मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या अतिशय सुंदर आणि गोड अशा कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की जे पाचशे वर्षापूर्वीचं युद्ध होतं, लढा होता, तो लढा या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली या भारताच्या तमाम हिंदू बांधवांनी जिंकला आणि तो जिंकून आज प्रत्यक्ष रामलल्ला अयोध्येमध्ये प्रस्थापित झाले. त्यांचं त्या ठिकाणी आज अतिशय संपूर्ण देशाच्या दिवाळीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आगमन झालं. त्याच्या आपण सगळेजण साक्षीदार होण्याचा योग आपल्याला आला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि योगायोग की त्याच दिवशी की आता अनेक वक्ते या ठिकाणी बोलून गेले की मी लहान होतो तसं मंदिराचा परिसर पाहतोय, कोणी म्हणतं मी साठ वर्षाचा झालो तसा हा परिसर पाहतोय, परंतु अजूनही या परिसराला आपल्याला योग नव्हता. पण आज आपलं सगळ्यांचं भाग्य तिकडे प्रभू रामचंद्रांचं आगमन अयोध्येमध्ये झालं आणि ह्याच परिसराचं सुशोभीकरण त्याच दिवशी तब्बल दहा करोड रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणून भूमिपूजन करतोय. हे तुमचं आणि माझं सगळ्यांचं भाग्य आहे. मी निश्चितपणे दहा करोड रुपयाच्या निधीमध्ये या वास्तूला एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त होईल यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु बांधवांनो, आपल्याला दहा करोड रुपयावर किंवा वर्मा साहेबांनी सांगितलं तेवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही, तर याला अजून पन्नास करोड लागले तरी चालेल, पण हा परिसर हा भविष्यातला नुसता गावाच्या अस्मितेचा नाही, या तालुक्याचा नाही, तर या संपूर्ण महाराष्ट्राचा अस्मितेचा विषय आपल्याला बनवायची ताकद आणि क्षमता किंवा इच्छाशक्ती आपल्याला या ठिकाणी दाखवावी लागेल. हा खऱ्या अर्थाने माझा मानस आहे. माझी विनंती आहे की आज जर का आपण पाहिलं तर या मुल्लावाड्याच्या व्यतिरिक्त या प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये यायला आपल्याला जागा नव्हती किंवा नाही, परंतु आज हा परिसर जर का आपण पाहिला असता, मग कृष्णापुरी असेल किंवा आपण त्या खाली उतरतीवर जर का नदीपर्यंत गेलो तिथला परिसर असेल, कोंडवाडा गल्लीतून आपण सरळ गेल्यावरचा परिसर असेल, हा संपूर्ण परिसर जर का पाहिला तर घाणीचं साम्राज्य असलेला परिसर मला वाटतं हा सगळा होता. परंतु आज दोघीकडनं मग पांचाळेश्वर मंदिराकडून कृष्णापुरीकडे जाणारा पूल झाला, इकडनं उतारवरून गेल्यावर कृष्णापुरीकडे जाणारा पूल झाला, पुढे स्मशानभूमीकडे जाणारा पूल झाला आणि सगळं अतिक्रमण काढल्यामुळे आज अत्यंत सुंदर असा परिसर आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. मी जवळपास सतरा करोड रुपयाचे पुलं ह्या परिसरामध्ये आपण बांधलेले आहेत. वर्मा साहेबांनी सांगितलं की आपल्याला इथे बोटिंग कशी करता येईल, या दोघी ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की या परिसराला पाण्यात तरंगताना आपल्याला दाखवायचा प्रयत्न करायचा, ही वस्तुस्थिती आहे की ही जी येणारी आपली नदी आहे त्या नदीचा प्रवाह दोन ठिकाणी झाला, पण तो एका ठिकाणी मिळतोय, तो म्हणजे पांचाळेश्वर मंदिराजवळ. आणि त्या ठिकाणी आपल्याला याच्यावर केटीवर बंधारा बांधून संपूर्ण पाणी या मंदिराच्या चारी बाजूने जमवून आणि हे मंदिर खऱ्या अर्थाने कसं तरंगतंय याचं चित्र आपल्याला तर दिसेलच, परंतु बोटिंग आपल्याला चारी बाजूने या मंदिराच्या बाजूने नेता येईल, फिरवता येईल, अशा पद्धतीचं पर्यटन आपल्याला निर्माण करता येईल का, हा प्रयत्न आपण या ठिकाणी करतो. बांधवांनो, मी सांगितलं की फक्त मुल्लावाड्यातून येणारा एक रस्ता होता, परंतु आज आपण ह्या ब्रिजवरून येणारा पांचाळेश्वर मंदिराकडून येणाऱ्या ब्रिजला कनेक्ट हा रस्ता केला आणि आता थेट इथपर्यंत येतोय. परंतु तिथपर्यंत आल्यानंतर सुद्धा एकमेव सिंगल गाडी आपली ह्या मंदिरापर्यंत पोहोचते आहे. माझा प्रयत्न असा आहे की त्याच पुलाला पुन्हा डबल पूल करून दोन गाड्या कशा पास होतील हा प्रयत्न आपला त्या ठिकाणावर होणार आहे. त्याच्याच बरोबर जैनपाठ शाळेची जी विहीर आहे त्या विहिरीला लागून आपला एक रस्ता आणून या ठिकाणी थेट शिवाजी चौकातून डायरेक्ट राम मंदिरात माणूस कसा येऊ शकेल याच्यासाठी पुलाची निर्मिती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. या पुलाची निर्मिती केल्यानंतर थेट ह्या मंदिराच्या चारी बाजूने रस्ता देऊन जो काही एस आरचा पेट्रोल पंप आहे, म्हणजे नवगजा पुलापासून बाजूला जो एस आरचा पेट्रोल पंप आहे त्या एस आरच्या पेट्रोल पंपाजवळ एक ब्रिज देऊन त्याला क्रॉस करून हा रोड कनेक्ट करून म्हणजे तिकडनं डायरेक्ट राम मंदिरात माणूस एंट्री करू शकेल अशा पद्धतीने चारी बाजूने रस्ते आणि पूल आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचे आहे. परंतु बांधवांनो, हा झाला फक्त मी लोकप्रतिनिधी आहे म्हणून पैसा आणून आपल्याला हे सुशोभीकरण करायचं आहे, पण त्याच्याने मी मंदिराची निर्मिती करू शकत नाही. माझी इथं उपस्थित असलेल्या सर्व राम भक्तांना, किशोरआप्पा प्रेमींना माझी हात जोडून विनंती आहे की आपण हजारो, मला वाटतं शेकडो वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आपलं आहे, हे श्रद्धेचं स्थान आहे. मला वाटतं रमेश शेठ मोरनी खूप असे सढळ हाताने मदत केलेली आहे. मी देखील या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आव्हान करणार आहे, प्रभू रामचंद्रांच्या मंदिर निर्मितीची एक पाचोरा तालुक्याची शहराची एक समिती आपण गठीत करावी आणि ती समिती गठीत करून आजच्या या अतिशय सुंदर अशा क्षणाला आपण एक निश्चय करावा की ह्या निश्चयामध्ये येणाऱ्या वर्ष दोन वर्षाच्या आत एक सुंदर असं अयोध्येच्या धर्तीवर माझा या पाचोऱ्याचं मंदिर मला कसं उभं करता येईल हा प्रयत्न जर का आपण सगळ्यांनी केला तर मला असं वाटतं की या सौंदर्याच्या बरोबरच प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं देखील सौंदर्य या ठिकाणी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे खूप काही मोठं काम नाहीये. जर प्रत्येक हिंदूंनी ठरवलं, या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेने ठरवलं, अनेक असे दाते आहेत, अनेक असे दानशूर आहेत की हे मंदिर आपल्याला बोलता बोलता एक अतिशय सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहताना आपल्याला दिसेल. मी आपल्याला या निमित्तानं आव्हान करेल की मंदिर हे उभं करायचंच आहे. मी जरी मंदिराला शासनाकडून निधी देऊ शकलो नसतो, कारण शेवटी काही नॉर्म्स आहेत की आम्ही मंदिर आणि मस्जिदीला निधी देऊ शकत नाही, पण मी एवढं निश्चित या ठिकाणी सांगेल की मी मंदिर नाही पण मंदिराच्या परिसराला लागणारा मग जो काय पाच पन्नास लाख एखाद करोड रुपये दोन करोड रुपयाचा जो काही सभा मंडप वगैरे जो असेल त्या सभा मंडपासाठी मी शंभर टक्के निधी देऊ शकतो आणि तो कितीही लागला, मग पन्नास लाख लागू दे की एक करोड रुपये लागू दे, एक करोड रुपयापर्यंतचा निधी देण्याची जबाबदारी हा राम भक्त किशोरआप्पा पाटील या ठिकाणी सांगतो. कारण या मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अयोध्येच्या धर्तीवर येणाऱ्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये आमचं हे पुरातन, आमच्या पूर्वजांनी उभी केलेली ही वास्तू ही एक नवचैतन्यामध्ये निर्मिती व्हावी अशी एक प्रार्थना प्रभू रामचंद्राच्या आणि आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.